रामनवमीनिमित्त इथं कीर्तन चालू आहे, कीर्तन महोत्सव सात दिवसाचा सप्ताह बसेल आहे. आता घरात रेसिपी शेअर करते तुमच्याशी. खूप दिवसांनी आपली रेसिपी आलेली नाही आहे. इथं भात आहे, इथं पोळ्या, इथं घेतला आहे कुकर. इथं अंदाजे अर्धा किलो बटाटे आहे. छान सालटं काढून घेतले. याच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या. बटाटे असे कट करून घेतले. तुम्हाला कीर्तनाचा आवाज येत असेल, कीर्तन चालू झालेलं आहे सात ते नऊ वाजेपर्यंत. तर कुकरमध्ये पाणी, बटाटे, पाणी चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथं चार टमाटे, गाजरं छान धुवून किसून आणि धुवून घेतलेले. टमाटे धुवून घेतले, शिमला मिरची धुवून घेतल्या, दोन शिमला मिरची, थोडासा कोबी आणि आलं लसणाची पेस्ट करणार आहे. लसूण सोलून घेतला आहे. आता हे सर्व किसून घ्यायचं आहे आपल्याला. हे बारीक कापून घ्यायचं आणि गाजरं आणि कोबी किसून घ्यायचं. तर चला गाजरं किसून घेऊ, बारीक आणि किसायचे. चला कोबी किसून घेते मी. चला इथं बारीक कांदा कट करून घेणार आहे मी, खूप बारीक. चला इथं घेतले एक वाटी पोहे, छान भिजवून घ्यायचे. चला छान पोहे धुवून चाळून घेतले, धुवून घ्यायचे आणि दोन तीन मिनटं भिजत ठेवायचे. पुरणाच्या चाळणीत घेतले मी. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, छान कट करून घ्यायचा बारीक असं. चला इथं तांदळाचं पीठ, तीन बटाटे उकडून घेतलेले. इथे गाजर, कोबी किसून घेतला आहे, गाजर आणि कोबी किसून घेतला. शिमला मिरची बारीक कट करून घेतली, चार हिरव्या मिरच्या, आलं लसूण, दोन कांदे, टमाटे आणि इकडं हे सॉस आहे सगळे. आणि इथं छान पोहे, इथं एक कॉर्नफ्लॉवर. चला बटाटा छान मिक्स करून घ्यायचा, त्यासाठी जास्त उकडू द्यायचा. यात बटाटा सगळे आपण जे व्हेजिटेबल भाज्या घेतल्या होत्या त्या सगळ्या आपण यात घेतलेल्या आहे. आता छान पोहे, थोडं तांदळाचं पीठ आणि थोडं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून बाकीचे आपण मसाले टाकणार आहे.
थांबते आगे. तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, हे शेजवान चटणी, हे सर्व सॉस टाकून घेतलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं. आपल्याला अजून थोडे पोहे लागणार आहे. यात मी कुठलाही कलरचा वापर केलेला नाही आहे. आपल्या घरचं लाल तिखट थोडं मिक्स केलेलं आहे. दोन चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे आणि टमॅटो केचप पण त्याच्यामुळं आपल्याला कलर आलेला आहे. चला, यात मीठ राहिलं होतं, मेन पदार्थ मिठाने चव येणार आहे. तसे आपण सॉस टाकलेले आहे पण थोडं मीठ. चला, मी असे छोटे छोटे छान करून घेते. तर बघा इकडं असे छोटे छोटेच केले. चला, इथं तेल घेतलं आहे. तर चला, असे छोटे छोटे करून घेतले. इथं तीळ घेतले, तर तीळ असे छान याच्यावर टाकायचे आणि दाबून घ्यायचे, म्हणजे तीळ त्याला चिटकतील आणि कलर छान, म्हणजे मुलांना खायला छान वाटेल.
डायरेक्ट डिप कर ना.
बघा आणि करून बघा ही रेसिपी मुलांसाठी. मुलं जर भाज्या खात नसतील तर या पद्धतीने त्यांच्या पोटात भाज्या जातील. हाच एक प्रयत्न फक्त आईचा. तर चला, असे तीळ लावून घेतले, मुलांना छान वाटतील बघायला. हम्म, हम्म. आवाज आलाय त्याच्यात. एक एक सोडून घ्यायचं. गॅस बारीक केला आहे मी, मंद गॅसवर होऊ द्यायचे, कारण भाज्या आहे त्या शिजल्या जाय गेल्या पाहिजे. हम्म. चला, असं काटा चमचा घेतला आहे, कारण मोठे जर काही वापरला आपण झाऱ्या तर ते तुटू शकता. तर चला, कलर न टाकता खूप सुंदर कलर आला आहे बघा. अजून व्हायचे आहे पण तरी कलर छान आला आहे ना. चला, असे होत आहे अजून. मी आता फुल गॅस केला आहे. चला, असे होत आहे छान. नक्की करून बघा, मुलांच्या पोटात भाज्या जातील. आणि बघा, मी तुम्हाला आवाज दाखवते. छान झाले कुरकुरीत मस्त. त्याच्यावर मार कॅमेरा. तर चला, असे छान झाले बघा, एवढे कुरकुरीत झाले, एकदम सॉफ्ट. मी तुम्हाला वाजून दाखवते. तर मी बनवते म्हणून माझ्या हाताला तीळ लागलेले. तर चला, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. इथं शेजवान चटणी, टोमॅटो केचप आणि आपलं हे तर छान झाले, नक्की करून बघा. तर बघा, इथं झालेले आपले हे कटलेट म्हणा भाज्यांचे व्हेज, नक्की करून बघा. इकडं चालू आहे तळायचं काम. तर रेसिपी आवडली असेल इकडं करून ठेवलेले.
रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. चला, तुम्हा सर्वांना परत एकदा शुभरात्री, गुड नाईट. आणि या गरम गरम कटलेट खायला आणि करून बघा.